मधुसूदनजी महाराजांनी एक असा चांगला विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये प्रवास करतायत. जे तुकाराम महाराजांचा भालचंद्र डोंगर आहे त्याचं कुठंतरी संरक्षण झालं पाहिजे. पण आता ही जर साखळी जर करायची जर म्हटली तर हजार लोकांना प्रबोधन करून काही एकत्र जमा होणार नाही. जसंही एखादी मोत्याची माळ म्हणा, रुद्राक्षाची माळ म्हणा, तयार करत असताना आपल्याला एक एक मणी उचलावा लागतो, तसंच आपल्याला हे जे काही संरक्षण करायचं ना, तर तसं एक एक व्यक्ती आपल्याला तसा तो घ्यावा लागणार आहे. आणि आपल्याला वाटेल की समजा आपल्या का कोणतरी येईल, येणार नाही. एक लक्षात आपल्याला वाटतं की समजा आपण तिथपर्यंत जाऊ किंवा असं होऊ. जसं गंगा सगळ्यांसाठी, पण गंगा पावन कोणाला करते? जे कोणी गंगेत येऊन स्नान करतो त्याला पावन करते, तोच पावन होते. मग तसं समजा हे जे याचं जे महात्म्य आहे, त्याला फक्त आपला मेसेज गेला आणि त्याला गरज असेल तरच तो येणार आहे आपल्या पैसे. नाही तर आता ज्ञानोबा तुकोबाचं अभंग किती जण आचरणात आणतात, कीर्तनकार फक्त कीर्तन करतात, ठीक आहे. आणि ज्ञानोबा तुकोबाचं फक्त जे चरित्र सांगतात ते फक्त आर्थिक लोभच आहे. याच्या व्यतिरिक्त काय? हां, जे ज्ञानोबा तुकोबांच्या अभंग चलतात पण ज्ञानोबा तुकोबांचं आचरण यांना चलत नाही. साहजिक आहे ना. ज्ञानोबा तुकोबाच्या नावाने साहजिक पैसे घेणं किंवा न घेणं याचा मला अपवाद नाही, पण कुठंतरी त्याला एक माप असणं पण हे पण फार महत्त्वाचं आहे. कारण की वारकरी संप्रदाय हे एक वैराग्याचं प्रतीक आहे. शेवटी महाराज म्हणलेत की देती घेती दोन्ही नरका जाते. आणि आज जर विचार केला की ज्ञानोबा तुकोबाचं आचरण जपवणारे फार कमी आहेत, कमी आहेत. जसं रुद्राक्षामध्ये
विरळा विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी ते म्हणतात त्यांच्यासाठी.
बरोबर जसं रुद्राक्षामध्ये एकमुखी रुद्राक्ष दुर्मिळ आहे, तसं वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा ज्ञानोबा तुकोबासारखी त्यांची विचार घेणारी माणसं सुद्धा दुर्मिळ आहे. पण होतं काय, हा जो समाज आहे हा साधकांच्या मागं नाही जाऊ राहिला, ज्ञानोबा तुकोबांच्या नाही मागं राहिला. जे मी म्हणतो ना आपला धक्का, ज्यांनी संप्रदायाची जी परंपरा आहे जे सोडून जे कीर्तन करतात त्याच्या मागं पळणारा हा समाज झालाय. आज समाजाला पवाडा चालतोय, आज समाजाला पिक्चरचे गाणं चाल लागतात. आणि कीर्तनकारांनी कीर्तन करत असताना समाजाला आवडण ह्या दृष्टीने कीर्तन नाही केलं पाहिजे. आपण कीर्तन करत असताना आपण ज्या उभा राहिलोय त्या गुरु परंपरेला, त्या गादीला किंवा देवाला कसं आवडेल हा जर समोर दृष्टिकोन ठेवला, जर कीर्तन केलं तर मला नाही वाटत की वारकरी संप्रदाय दूषित होईल. आताचा फक्त कीर्तन करण्याचा म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन, समाजाला कीर्तन आवडलं का, आपण समाजाला विचारतो कीर्तन कसं झालं, पण कधी कधी एखाद्या महात्म्याला आपल्या कीर्तनात बसावं आणि त्या महात्म्याला विचारावं तर कीर्तन कसं केलं.
हजार लाखो समाजाच्या कानाला कीर्तन आवडण्यापेक्षा त्यांच्या त्या समाजातल्या त्या व्यक्तीच्या किंवा लोकांच्या आतल्या अंतकरणातल्या परब्रह्माच्या किती ते कीर्तन चोचतंय, किती ते रुचतंय, ते फार महत्वाचं आहे. आणि शेवटी मग काय आहे, गावोगावी तसे तमाशे बंदच झालेले आहेत. आणि मग तुम्ही कीर्तनाच्या गादीवर येऊन मग तमाशाच करता, याच्या व्यतिरिक्त काय करताय?